17 संवर्ग पैसा भरती मागणीकरिता 21 ऑगस्टपासून सलग आदिवासी समाज कृती समितीच्या वतीनं चक्काजाम आंदोलन छेडलं असून सुरगाणा शहर सह उंबरठाण, बोरगाव, बाहे, मनखेड, पळसण, पांगारणे या ठिकाणच्या बाजारपेठा ठप्प झाल्या आहेत. शहरातील आरोग्यसेवा वगळता तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, बँका, पोस्ट ऑफिस, सायबर कॅफे आदी सर्व प्रकारच्या सेवा ठप्प झाल्या आहेत. नाशिक सुरत महामार्ग घागबारी उंबरपाडा येथे चक्काजाम आंदोलन सुरू असल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सुरत राज्यातील बससेवा सातपुरापर्यंत उपलब्ध असून नाशिककडे जाणारा महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. आज सुरगाणा शहरात शुक्रवारी आठवडी बाजार असल्याने भाजीपाला विक्रेते, किरकोळ दुकानदार, टपरी चालक आदी व्यवहार बंद करण्यात आले. सुरगाणा येथे दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. ऊन, वारा, पाऊस, थंडी याची तमा न बाळगता आंदोलक सामाजिक, राजकीय, आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधींसह सहभागी होत आपला पाठिंबा दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं. पैसा भरती झालीच पाहिजे. पैसा भरती झालीच पाहिजे. या युती सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही? अरे, कोण म्हणतो देणार नाही? जब तक सूरज चांद रहेगा. आवाज दो. अरे, आवाज दो. अरे, लढेंगे, लढेंगे. अरे, सरकार हमसे डरती है. अरे, सरकार हमसे डरती है. अरे, हम हमारा हक मांगते हैं. अरे, हम हमारा हक मांगते हैं.
वणी, बाहे, उंबरठाण भागाकडे जाणारे रस्ते बंद करण्यात आले होते. आंदोलक रस्त्यावर दिवसभर ठाण मांडून बसले होते.
पैसा भरती झालीच पाहिजे. पैसा भरती झालीच पाहिजे. अरे, नोकरी आमच्या हक्काची. अरे, नोकरी आमच्या हक्काची. अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
अरे, आवाज दो. या शिंदे सरकारचं करायचं काय?
फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? आदिवासी मंत्री होश में आओ! आदिवासी मंत्री होश में आओ! आदिवासी मंत्री होश में आओ! महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! लढेंगे, लढेंगे! जीतेंगे, जीतेंगे! लढेंगे, लढेंगे! जीतेंगे, जीतेंगे! नोकऱ्या आमच्या हक्काच्या! नाही कोणाच्या बापाच्या! नोकऱ्या आमच्या हक्काच्या! नाही कोणाच्या बापाच्या! आदिवासी पेसा भरती झालीच पाहिजे! झालीच पाहिजे, झालीच पाहिजे! आदिवासी पेसा भरती झालीच पाहिजे! झालीच पाहिजे, झालीच पाहिजे! बोगस हटाव! अरे बोगस हटाव! आदिवासी बचाव! एक तीर एक कमान! सारे आदिवासी एक समान! एक तीर एक कमान! सारे आदिवासी एक समान!
पेसर्ग भरती झालीच पाहिजे!
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे!
पेसा 17 संवर्ग भरती झालीच पाहिजे!
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे!
भिका राठोड, वसंत बागुल, हिरामन गावित, चंदन वाघमारे, परशुराम गावित, कासम वळवी, गोपाळ सितोडे आदी उपस्थित होते.
सकल आदिवासी समाज, 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील समाज आज रस्त्यावर येण्याचं कारण म्हणजे हे जे आताचं सरकार आहे, एकदम मिंदे सरकार, यांनी बऱ्याच पद्धतीने आपल्या समाजावर, आदिवासी समाजावर अन्याय केलेला आहे. आज हक्काच्या नोकऱ्या असून पेसा क्षेत्रातील आज लाखो समाजाला रस्त्यावर आणण्याचं काम म्हणजे ह्या मिंदे सरकारने केलेलं आहे. आज गेल्या जवळजवळ एक महिना झालेला आहे, आम्ही उपोषण करत असताना तरीसुद्धा ह्या समाजाला वाळीस टाकण्याचं काम करत आहे हे सरकार. आणि या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी न पुढे येता वारंवार त्या समाजाला समस्यामध्ये लोटत चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी बऱ्याचशा पूर्ण नाशिक जिल्हाच नाही तर जे पेसा क्षेत्रामध्ये येणारे 13 जिल्हे आहेत, या ठिकाणी आपण चांगल्या असं चक्काजाम केलेला आहे. आणि ज्या पेसा क्षेत्रामध्ये नोकर भरती आहे, ही नोकर भरती न करता हे सरकार काय करत आहे माहिती आहे का, तर इतर समाजातील लोकांना तर परस्पर नियुक्त्या देत आहेत आणि जे पेसा क्षेत्रामध्ये जी नोकर भरती आहे ती करत नाही. म्हणजे याचा अर्थ सरासर आपल्या ह्या समाजावर काय करत आहे, अन्याय करत आहे. म्हणून हा सकल आदिवासी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि अशाच पद्धतीने जोपर्यंत आमच्या ह्या संपूर्ण मागण्या पूर्ण होत नाही, पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाचे जे पदं भरले जात नाही, तोपर्यंत रास्ता रोको हा पूर्ण महाराष्ट्रभर केला जाईल. आणि आज जर तरीही सरकारला जाग येणार नाही तर हे जे आंदोलन आहे हे अति तीव्र करण्यात येईल.
सर्वांना जय आदिवासी. गेल्या 1 ऑगस्टपासून गोल क्लब मैदान येथे आपल्या आदिवासी बांधवांचं मोठ्या संख्येने तिथं अमर उपोषण चालू आहे, परंतु ह्या शासनाने आजपर्यंत कुठलीच दखल घेतलेली नाही. त्यानंतर आणि 21 ऑगस्टपासून पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये रास्ता रोकोचा नियोजन करून आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, गावपाड्यामध्ये हा आम्ही रास्ता रोकोचा आंदोलन सुरू केलेला आहे. ह्या जर का आमच्या ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, आमच्या पेसा सत्र संवर्ग मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, तोपर्यंत हा आमचा रास्ता रोको कायमस्वरूपी राहील. आणि ह्या मिंधे सरकार झोपेत आहेत, ते झोप त्यांची उडवल्याशिवाय आम्ही हा शांत बसणार नाही. ह्या ठिकाणी
गेल्या 21 दिवसापासून नाशिक येथे जे काही आदिवासी बांधव उपोषणाला बसलेत, आमची प्रामाणिकपणे इच्छा होती की 21 दिवसामध्ये एखादा सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी येऊन त्या आंदोलनाची, उपोषणाची जी दखल घ्यायला पाहिजे होती, अशा त्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळं सबंध आदिवासी भागांमध्ये जे काही आज रस्त्यावर उतरून जे काही सरकारचा निषेध करतायत, आम्ही जरी सरकारचे एक घटक जरी असलो, परंतु आमची सर्वप्रथम आमच्यासाठी समाज महत्त्वाचा, मग पक्ष, अशा रूपाने आज गेली मागच्या 2 दिवस आमदार नितीन भाऊ पवार हे मुंबईला ठाण मांडून होते, परंतु त्यांना अजितदादा आणि यांचा वेळ न मिळाल्यामुळे येत्या 2 दिवसात त्यांचा वेळ मिळावून त्या आपल्या ज्या समाजाच्या अडीअडचणी आहेत त्या येत्या 2 दिवसात मांडणार आहेत, अशा प्रकारचं आम्हाला त्यांच्या वतीने कळवण्यात आले आहे. त्यांचं देखील ह्या जे काही आपल्या आदिवासी भागांमध्ये जो काही रास्ता रोको आंदोलन चालू आहेत यांना देखील आमदार नितीन भाऊ पवार यांच्या वतीने त्यांना देखील पाठिंबा आहे. त्यांच्या सौभाग्यवती काल कळवण या ठिकाणी बऱ्याचशा भागांमध्ये जाऊन आल्या. येत्या 1-2 दिवसात आपल्या सुरगाण्यामध्ये सध्या ते येतील. आज काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये आहेत, त्यांचा आज वेळ घेऊन येत्या 2 दिवसात आपल्या समाजाची बाजू मांडणार आहेत. माझी सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही कायदा हातात न घेता आपल्या आपल्या समाजाला, आपल्या आदिवासी समाजाला कुठलाही त्रास होणार नाही. सरकारचा निषेध ही जरूर करा, परंतु आपल्या अंगावर किंवा आपला त्रास आपल्याच समाजाला होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. मित्रांनो, एक थोडक्यात एक सांगायचं आहे की हा कुठल्या विशिष्ट पक्षाचा हे आंदोलन नाही. अनेक ठिकाणी आपण झेंडे पाहिले, तर आमची तुम्हाला कळकळीची आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपला समाज सगळा, आपण एका समाजाचे आहोत. आपला आदिवासी समाज हा सगळा कुठल्याही पक्षाचा, जातीचा, धर्माचा असं न करता आपण सगळे ह्या सरकारला खऱ्या अर्थानं आपल्या आदिवासी समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर आपण सगळे कुठल्याही पक्षपातीपणा न करता आपण सगळे एकत्र येऊन आपली जागा काय, आपल्या आदिवासींचे जे हक्क आहेत ते सोडवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की आरोग्य सेवा वगळून बाकी सगळ्या सेवा बंद करतील. एवढंच बोलतो आणि थांबतो.
हा, मी परसराम बिरारी, आदिवासी एक विद्यार्थी म्हणून आज गेले तब्बल 1 ऑगस्टपासनं तर 21 ऑगस्टपर्यंत आमचं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. जी पद पेसा भरती त्या ठिकाणी चालेल, त्या पदभरतीमध्ये सर्व आदिवासी 17 संवर्गामध्ये क्वालिफाय त्यांचे पेपर झालेले, पात्र झाले. इतर संवर्गाला त्यांनी त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्यात, परंतु आदिवासीला त्या ठिकाणी पात्र असून देखील त्या ठिकाणी सरकारने त्या ठिकाणी आम्हाला डावललेलं आहे. आणि हा त्या ठिकाणी षडबुद्धीने त्या ठिकाणी यंत्र रचलेलं आहे. आदिवासी समाज शिकलेला आहे. जर हा समाज त्या ठिकाणी भविष्यात पुढे गेला तर त्या ठिकाणी हा समाज सुधरेल आणि आदिवासीचा त्या ठिकाणी मोठा विकास होईल. परंतु ह्या समाजाला आदिवासी विषयी ती आस्था आहे किंवा त्यांना नोकऱ्यापासून वंचित ठेवायचं आहे. तब्बल 20,000 बोगस आदिवासी त्या ठिकाणी आपल्या पेसा जातीच्या दाखल्यावर नोकरी करतात आणि आपले बांधव मात्र त्या ठिकाणी नोकरीच्या वंचितपासून आहेत. आम्ही वारंवार सरकारला विनंती केली, फक्त कोणताही आमदार येतो आणि त्या ठिकाणी फक्त पोकळ आश्वासन देतो, ही खरी वस्तुस्थिती आहे. आदिवासी विकास मंत्री आपला आहे, परंतु आदिवासी विकास मंत्र्यांनी अद्यापही त्या ठिकाणी भेटसुद्धा दिली नाही किंवा कोणत्याही पद्धतीने त्यांनी सांगितलंसुद्धा नाही की आम्ही तुमच्या तात्काळ मागण्या त्या ठिकाणी सोडत आहे. परंतु ह्या रस्त्यावरती उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. 21 दिवस अन्नाचा कण देखील त्यांनी त्या ठिकाणी घेतले नाही, तरी पण सरकार झोपेचं सोंग करून त्या ठिकाणी आहेत. म्हणून माझी विनंती सरकारला आहे आणि तमाम आदिवासी आमदार असतील, आदिवासी खासदार असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी त्या ठिकाणी विविध कारणं न सांगता तात्काळ हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, नाहीतर याच्या पुढे आणखी हे आदिवासी समाज एकखट्टे रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन करेल. आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी विविध आदिवासी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी रस्ता रोको त्या ठिकाणी केलेला आहे. सुरगाणा असेल, दिंडोरी असेल, पेठ असेल, नाशिक असेल, पालघर असेल, डिला किंवा सर्व त्या ठिकाणी गुजरात सीमेलगतचे त्या ठिकाणी आम्ही रस्ता चक्काजाम केलेला आहे. परंतु वारंवार त्या ठिकाणी आदिवासीवरती त्या ठिकाणी हा अन्याय होतोय. म्हणून मला शासनाला कळकळीची विनंती आहे की
वृत्तसंकलन विभाग, नाशिक.